इतकी भारी दिसते ना, कलरफुल भाजी बघू शकता, एकदम मस्त दिसते. तर आता मी ना नैवेद्य काढते ह्या ताटातच आणि हे ताट थोडं ठेवेल आणि याच्यातच विहानला वगैरे जेवायला देईल. तर चला आता ना याच्यात आधी भात काढून घेते मस्त वाट. तर इथे या प्रकारचे मोदक आहेत, सगळ्या फ्लेवरचे आहे, सगळ्या फ्लेवरचे मोदक आहे, इकडे पण आहे.
सुख करता दुःख हर्ता वार्ता विघ्नाची.
हाय हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आज आहे गणेश चतुर्थी, म्हणजे आज गणपती बाप्पाचे आगमन झालेले आहे सगळ्यांच्या घरी. तर आमच्या पण घरी असतो गणपती बाप्पा. माझे मोठे छोटे दीर आहे ना, त्यांच्या पण इथे असतो. नंतर आम्ही मागच्या वर्षीपासून पहिल्यांदा इथे बसवायला सुरुवात केली होती. नंतर माझे मोठे जे दीर आहे ना, वैभवचे मोठे भाऊ, त्यांच्या घरी पण गणपती असतो नेहमी. तर ह्या वेळेस ना कोणीच गणपती बसवला नाही आम्ही, कारण तुम्हाला माहिती आहे माझे सासरे नुकतेच आता गेले. आता त्यांचं वर्षश्राद्ध पण येईल 2 महिन्यांनी. तर मग वर्षश्राद्ध होईपर्यंत कोणतेच सण आम्ही साजरे केलेले नाहीये. तुम्ही पण बघितलं असेल मी कोणतेच सण म्हणजे साजरे नाही केले, फक्त थोडं नैवेद्य दाखवलेलं आहे आपल्या देवाऱ्यामध्ये, देवांना नैवेद्य दाखवलेला आहे, पण मग असं प्रॉपर सण पूर्ण साजरा केलाच नाही. तर ह्या वर्षी पण असंच आहे की आम्ही गणपती बसवणार नाहीये. तरी मी इथे रेडी झाली आहे थोडीशी मस्त, कारण गणपती बाप्पाचा सण आहे, थोडंसं तर व्हायला पाहिजे. अशी रेडी एकदम सिंपल पद्धतीने रेडी झाली आहे, पंजाबी घातलाय मस्त छान. आणि आता मला ना देव धुवायचे आहे, तर सगळे देव धुवून घेणार आणि स्वयंपाक ना संध्याकाळीच करणार आहे. म्हटलं आता दुपारी तर काही करणार नाही, आपल्याला काही गणपती बाप्पा बसवायचा नाही वगैरे. संध्याकाळी मस्त ना मिक्स भाजी करणार आपली, 21 भाज्या करणार, वरण भात करणार, पोळ्या करणार आणि गोडमध्ये काहीतरी घेऊन येणार मी स्वीटमधून. आणि मोदक पण मी ना स्वीटमधूनच घेऊन येणार आहे, बाप्पाला नैवेद्य दाखवणार म्हणजे प्रसाद दाखवण्यासाठी. मस्त वेगळे मोदक घेऊन येऊ काहीतरी पेढ्याचे वगैरे. तर नाही तर तळणीचे मोदक करतेच मी, पण मग उशीर झाला, बाहेर गेलो होतो त्याच्यामुळे मला काही जमला नाही करायला. तर मस्त बाहेर लगबग होती, तुम्हाला दाखवलं थोडंफार दाखवलं. डोंगरेच्या इथे गंगापूर रोडला इतकी गणपती म्हणजे घ्यायला इतकी गर्दी होती ना, तर थोडंसं बाहेर गेलो होतो. आणि गणपती बाप्पासाठी मला हार पण आणायचा आहे. आणि आता मला पूर्ण देवाला आहे ना पूर्ण क्लीन करायचं आहे.
सगळं पूर्ण क्लीन करून आणि देव धुवून छानपैकी नीट आवरून ठेवायचं आहे. आणि मग थोड्या वेळाने वैभव मी जाऊ आणि ती 21 भाज्या घेऊन येईल, हार घेऊन येईल, बाकीच्या काही ज्या गोष्टी लागणार त्या घेऊन येईल आणि मस्त आरती वगैरे करून घेणार संध्याकाळी. आता पण पूजा करून घेणार मी थोडीशी आणि नंतर आरती वगैरे करून घेणार, प्रसाद दाखवणार मोदकचा. तर असं असणार आहे. तर खूप असं हे होतंय की गणपती बाप्पा बसवला नाही आणि वेगळंच वाटतं, असं कसं तरी वाटतं, म्हणजे काहीतरी अपूर्ण वाटतं. तर पण काय आता वर्ष श्राद्ध असेल ना, आम्हाला कोणते सण पण नाही करायचे, त्याच्यामुळे मग काहीच केलं नाही. तरी पण मी थोडीशी रेडी झाली, म्हटलं चला मस्त गणपती बाप्पाची आंघोळ वगैरे करून देऊ. तर चला आता देवाला आवरून घेते. तर आता मी याच्यामध्ये सगळे देव काढून घेते पूर्ण गोळा घातले. अभ्यास थांब नंतर मला आवरून घेते. आपले गणपती बाप्पा मस्त छान आता क्लीन करून घेणार. तशी आंघोळ केली होती पण मग तरी आज झाली पाहिजे आंघोळ मस्त मस्त. छान हार आणणार मी गणपती बाप्पासाठी आज. चला आता इथे ठेवते एका साईडला. तर देवाला आता मस्त क्लीन करून घेतलं, झाडून घेतलं, खालचं सगळं कचरा वगैरे होता ना फुलांचा, रांगोळीचा, सगळं झाडून घेतलं. आता देव मस्त धुवून घेते इथे आणि मग ठेवून देणार देव वगैरे सगळं नीट रचून मस्त ठेवून देणार, दिवा लावून घेणार आणि पूजा करून घेणार. आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी हार वगैरे सगळं घेऊन येणार, परत मग संध्याकाळची आरती करून घेणार. तर चला आता गणपती बाप्पाची आंघोळ करते पटापट मस्त स्वच्छ धुवून घेते. आणि हे फोटो आहे ना, हे नुसते जस्ट पुसून घेणार कपड्याला आणि ज्या ज्या देवांची आंघोळ करते त्या देवांची आंघोळ करून घेणार. तर ही भैया पावडर आहे ना तीच वापरणार. तर चला आता आंघोळ करून घेऊ मस्त.
तर इथे गणपती बाप्पाची मस्त आंघोळ झालेली आहे छानपैकी, खूप भारी वाटतं एकदम. तर इथे सगळ्या देवांची आंघोळ झालेली आहे, बघू शकता. चला आता मस्त देव ठेवून देऊ आणि दिवा लावून देऊ.
फक्त तेवढं फक्त
इथे मस्त हे घातलेलं आहे.
चल पोपली.
आज किती वाजता?
तर इथे सगळे देव ठेवून झालेले मस्त छानपैकी आणि गणपती बाप्पा पण इतकं छान दिसत आहे ना. तर आता इथे रांगोळी काढून घेते आणि दिवा पण लावून घेते. तर रांगोळी काढायला ना साचा आहे, तर तो साचा तिथे ठेवला मी, सगळं आता घेऊन येते आणि दिव्यात तेल पण टाकून आणते.
तर इथे मस्त रांगोळी काढलेली आहे छान शुभ लाभची, म्हणजे याच्यानेच काढली साच्याने. इथे दोन फ्लावर्स काढले. तर अशी मस्त रांगोळी काढलेली आहे. आता दिवा लावून घेऊ आणि पूजा करून घेते आणि मग संध्याकाळी मग हार, अजून आपलं मोदक वगैरे घेऊन प्रसाद दाखवून घेईल. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, मूर्ती तोची सोयी कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वक्षेंदुराची, कंठे गळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओसी लाजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित फळाची गौरी कुमरा, चंदनाची रोटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओसी लाजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फळाची गौरी कुमरा, चंदनाची रोटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा कृष्णा. गणपती बाप्पा मोरया मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती.
पाय पडा, बाप्पा करा. मस्त बाप्पाची पूजा पण झालेली आहे. भारी वाटतं एकदम.
तर मस्त पूजा झाली आणि छान वाटते एकदम. तर आता ना कियाराला मी इथं दूध बिस्किट केलेलं आहे, तिला जेवण देते, म्हणजे दूध बिस्किट देते. तिला भूक लागली म्हणून दूध बिस्किटच देते. आणि आता थोड्या वेळाने म्हणजे दुपारी जाऊन आणि मिक्स भाजी वगैरे सगळं घेऊन यावं लागेल. आणि मग संध्याकाळी स्वयंपाक मस्त वरण भात, मिक्स भाजी, पोळ्या आणि गोड काहीतरी तिकडूनच आणेल स्वीटमधून आणि मोदक आणायचे. तर चला तर ही तिला चारून देते आणि मस्त पूजा झाली. तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. साधी भोळी पूजा. चला, सकाळचे 6 वाजलेले आहेत बघू शकता. आणि मस्त चहा झाला आणि वरण एक साईडला ठेवून दिलं. आणि ना गणपती बाप्पाच्या इथे मस्त मंदिरामध्ये आम्ही लाईट लावली वरती छानपैकी आणि मध्ये मंदिरामध्ये सुद्धा लाईट लावलेली आहे, तुम्हाला दाखवते. तर अशी मध्ये येल्लो येल्लो दिसत असेल, मधून लाईट लावलेली आहे बघू शकता मंदिरामध्ये. तर खूप छान दिसते, थोडी ब्राईट आणायची लाईट. तर दुपारचा दिवा लावलेला तसाच दिवा अजून आहे. तर मस्त छान दिसते आपलं मंदिर. तर आता हार घेऊन यायचा आहे गणपती बाप्पासाठी. मी लिहून घेतलेले मोदक वगैरे सगळं. चला, तर आता इथे ना राज स्वीटमध्ये आलेली आहे, मोदक वगैरे बघते. इकडे इकडे मोदक बघायला. तर इथे बघू शकता मोदक इथे पण आहे. तर इथे या प्रकारचे मोदक आहे, सगळ्या फ्लेवरचे आहे, सगळ्या फ्लेवरचे मोदक आहे. तिकडे पण आहे. तर बघते आता कोणते घ्यायचे.
चलो 290 रुपया ले 290।
अरे इथे मोदक घेऊन झाले, खूप गर्दी बघू शकता मागे घ्यायला. तर स्वीट मध्ये ना 2 उकडीचे मोदक घेतलेले आपल्या वरण भात आणि त्याच्यासोबत स्वीट मध्ये. बाकी मग प्रसादाला आपले मलाई सगळे मिक्स.
उद्या.
कशी आहे मिक्स भाजी? 20 रुपये द्या ना पाव.
किती झाले आपले? 50 25 आहे.
नाही ना, पाचवी वाजले.
तर इतक्यात घरी आलो आणि तुम्ही बघितलं असेल, स्वीटमध्ये गेलो होतो आणि तिथे छानपैकी प्रसाद आणलेला आहे. त्याच्यामध्ये मस्त मोदक सगळ्या फ्लेवरचे घेतले मी, तुम्हाला दाखवले होते मी, वेगवेगळ्या फ्लेवरचे मोदक आहे, तर तुम्हाला दाखवते. तर बघू शकता सगळे फ्लेवर आहे, केसर, मँगो, मलाई असे आहेत. तर आता थोड्या वेळाने मस्त एका ताटामध्ये मी सगळे काढणार. त्याच्यानंतर घेतलेली आहे मिक्स भाजी घेतलेली आहे, ती पण निवडून आता स्वयंपाकाला लागणार.
त्यांची
आणि हार मला खूप छान भेटला, तर हार पण लावून देणार. किती मस्त हार बघू शकता. तर मस्त आता बघते कसा लावायचा असा. चला आता मी पटापट स्वयंपाक करून घेते आणि म्हणजे नैवेद्य पण दाखवावं लागेल ना. इथे वरण ठेवलेलं आहे, आता मिक्स भाजी टाकून घेते, एक साईडला पीठ मळते आणि भात टाकते आणि वरणाला पण फोडणी द्यावं लागेल. चला तर आता इथे मिक्स भाजी काढून घेते मी.
त्यातले फ्रुट्स म्हणजे स्माइल ना. हा, माहिती त्यांना काय असं हलवता, व्हायब्रेट करतात.
तर अशी 21 भाज्या आहे, बघू शकता. पूर्ण क्लीन केल्या आणि हे करून घेतलं, कट करून घेतलं, जे मोठे मोठे आहे ना ते कट करून घेतले डायरेक्ट.
हा,
तर अशी बघू शकता. तर लसूण मिरची टाकून मस्त सुकी करणार, हळद जिरे मोहरी टाकून. याच्यात करटुले सुद्धा आहेत बघू शकता. म्हणजे सगळे प्रकार आहे, मेथी आहे, कारलं आहे, करटुले आहे, गाजर आहे, बीट आहे, कोबी आहे, फ्लावर आहे, नंतर काय म्हणता काकडी आहे, नंतर ते सुरण सुद्धा आहे, सुरण अशा म्हणजे भरपूर चाईचा मोहर आहे. तर अशा अळूचे पानं वगैरे. तर अशा 21 भाज्या आहेत. तर आता पटकन मी ना मस्त वॉश करते एका एक साईडला भात पण ठेवलेला आहे. आता ना मिक्स भाजी करून घेते. तेल तापलेलं आहे आणि आता ना चिमणी लावणार, थोडासा आवाज येणार तुम्हाला. तर मी ना याच्यात हे टाकणार आहे, आपल्या मॅजिक मसाला आहे ना, भाजीच्या पुड्या भाजीमध्ये टाकतो आपण त्या. जिरे, मोहरी, कांदा टाकते थोडासा. एवढेच मसाले टाकलेले आहेत त्याच्यात.
आणि आपल्या मिक्स भाज्या. आणि मीठ. इतकी भारी दिसते ना, कलरफुल भाजी, बघू शकता, एकदम मस्त दिसते. आता छान कमी गॅसवर शिजू देणार आणि मस्त आपली मिक्स भाजी रेडी होणार. आता मी पटापट पीठ मळून घेते आणि त्याच्यानंतर वरणाला पण फोडणी देणार. तर चला, पूर्ण स्वयंपाक झाला. तर इथे माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे. चपात्या पण झाल्या मस्त गरमागरम आणि आपली 21 भाज्यांची भाजी पण झालेली आहे. इथे वरण झालं, भात झालेला आहे, तुम्हाला दाखवते जवळ थोडं. आणि मस्त ताट तयार करू नैवेद्याचं आणि हार वगैरे लावून देऊ, मस्त छान नैवेद्य दाखवून देऊ. चला.
तर इथे चपात्या तर झालेल्या, तुम्ही बघितलं असेल. इथे मस्त मिक्स भाजी पण झालेली आहे, बघू शकता. इथे एकदम छान अशी मिक्स भाजी झालेली आहे, 21 भाज्या. नंतर इथे वरण झालेलं आहे मस्त, बघू शकता आपलं तुरीचं वरण. आणि इथे गरमागरम असा भात झालेला आहे. तर असा स्वयंपाक झालेला आहे. आता आपण नैवेद्य काढून घेणार आहे. नैवेद्य काढून घेते मी. चल, तर आता मी ना नैवेद्य काढते ह्या ताटातच आणि हे ताट थोडं ठेवेल आणि याच्यातच विहानला वगैरे जेवायला देईल. तर चला आता ना याच्यात आधी भात काढून घेते मस्त वाटीने.
मम्मी.
इथे तर इथे मस्त भात घेतलेला आहे. त्याच्यानंतर वरण वाटीमध्ये मस्त तुरीचं वरण छानपैकी. तर इथे असं तुरीचं वरण ठेवते. आणि आपली 21 भाज्या ज्या गणपतीला मस्त लागतात, ह्या 21 भाज्या. त्याच्यानंतर आता मी हे घेते, आपला उकडीचा मोदक ठेवते. उकडीचा मोदक एकदम भारी दिसतोय एकदम. आणि चपात्या असं. तर असं आपलं नैवेद्याचं ताट आणि इथे एक साईडला पाणी मस्त चांदीच्या वाटीमध्ये आणि असं आपला गणपती बाप्पासाठी नैवेद्य. तर आता दाखवून देऊ. आणि ना हे आहे ना याच्यातच ठेवते हे प्रसाद. आता आरती झाली ना तेव्हा मग हा प्रसाद देणार, हा एवढा म्हणजे मोदक. तर आता हा हार लावून घेते मंदिराला. आता असं वरतीच लावते म्हणजे सगळीकडून. तर असा हार लावून घेतलेला आहे. आता नैवेद्य म्हणजे नैवेद्य दाखवते आणि आरती करून घेऊ.
पण एका तासासाठी एवढं थांबता येते.
तर असं नैवेद्य
दुकानामध्ये
इथे दाखवते असं.
ए, असं पकडायचं का केर आपण, हा?
आपण
समुद्रावर गेल्यावर ते येतं ना.
चिलापी आहे का? चिलापी.
नाही रे, समुद्रातला आहे तो.
तो जिलापी नाही आहे. जिलापी देणार आहे ना?
हा.
मला हे काढायचं टिंग टिंग.
हा, चला. आम्ही ते डॅडीला बसू दे. इथे बसते का पुढे? इथे इथे नाही, डॅडीच्या मांडीवर बस तिथे.
बस. नाही, बस बस इथे. हा, खाली बस.
बस.
चला हा.
हा.
घंटी घेतली का?
हा.
टाळी वाजव किया. सुख करता दुःख करता वार्ता विघ्नाची, मूर्ती शोभे प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओटी राजमूर्ती, दर्शन मात्रे मन करणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न खचित पळा
कुंभरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणू पुरे चरणी घालविला. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओटी राजमूर्ती,
दर्शन मात्रे मन
करणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबरं
नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. गणपती बाप्पा
मोरया. आहे ना कापूर?
मंगल मूर्ती.
आणि तो आणला तो.
हा, द्यायचं. तू भेटतो का? या.
दे इकडं.
तिथे पुढे ठेवून द्या म्हणजे एकदम. चला प्रसाद तिथे खा. घे, कोणता पाहिजे घे ना. दसवी हा प्रसाद.
हम्म.
कोणता घ्या हो प्रसाद.
वा.
उठा. तर मस्त पूजा झालेली आहे आणि नैवेद्य पण छान दाखवून झालेला आहे. आता थोड्या वेळाने विहानला देते मी जेवायला तेच नैवेद्य हे. आणि ना हे काय म्हणता आपले याचे मोदक पण, खव्याचे मोदक आहे ना, ते पण इतके सुंदर आहे ना, मी तर दोन्ही खाऊन गेली, खूप छान आहे. आणि तुम्हाला पण प्रसाद आमच्याकडून. तर चला आता ना आम्ही थोड्या वेळाने जेवण करून घेतो. हे विहानला देते.
आणि मग आवरते आणि बोलते तुमच्याशी.
तर अशा पद्धतीचा होता आमचा गणेश चतुर्थीचा व्लॉग आणि अशा पद्धतीने पूजा केलेली आहे. कशी वाटली ते नक्की सांगा. I hope तुम्हाला आवडला असेल बघायला पूर्ण व्लॉग. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. नक्की कमेंट करून सांगा की कसा होता पूर्ण व्लॉग आमचा चतुर्थीचा, गणपती बाप्पाचा, तर नक्की सांगा. तर चला, बाय.